किती अडचणीत आहे आपला पाडा. इथे पाणी येणार कसं?
अगं पण आता रिक्षा आहे ना.
रिक्षा ना.
हाताला काम नाही, नोकरी मिळत नाही, चला करायचं काय?
अरे भाई, रिक्षा आहे ना.
रिक्षा चालवायची.
आपल्या कर्जत खालापूरची परिस्थिती लय बिकट बघा. नुसती गुंडगिरी आणि कंत्राटदारी. पण हे सगळं सुधारणार कोण?
रिक्षा.
रिक्षा?
वय वय रिक्षाच.
हो हो रिक्षा.
होय रिक्षा.
कर्जत खालापूरचा विकास करू शकतात
फक्त सुधाकर भाऊ घारे.
इथल्या स्थानिकांना रोजगार देऊ शकतात
फक्त सुधाकर भाऊ घारे.
इथली गुंडगिरी संपवणार फक्त सुधाकर भाऊ घारे.
हो, फक्त सुधाकर भाऊ घारे.
बरोबर.
विधानसभा निवडणुकीत सात क्रमांकाच्या रिक्षा चिन्हासमोरील बटन दाबूया
आणि सुधाकर भाऊ घारेंना निवडून आणून कर्जत आणि खालापूरचा विकास करूया.
यंदा लढायचंय अन यंदा जिंकायचंय. Sudhakar Ghare यांना निवडून आणायचंय. त्यामुळे वीस नोव्हेंबरला सात या क्रमांकाच्या रिक्षा या चिन्हासमोरील बटन दाबा आणि Sudhakar Ghare यांना प्रचंड बहुमताने विजयी करा.